नमस्कार, प्रणाम, राम राम. आता मी आलेलो हातीस गावात, म्हणजे काजळी नदी आहे ना, त्याच्या बाजूकडे हातीस गाव आहे. त्याच्यामुळे मी आता जरा आले आहे व्हिडिओ घेऊ. ह्या बघा, ह्या इकडे गाव वसलेलं आहे या मैदानाच्या वर सगळा. ह्या बाबरशेख मैदान आहे. जो जो या मैदानावर आलो आहे ना, तो नावारूपाक आलेलो आहे माणूस. आणि ह्या मैदान आहे ना, जेव्हा बाबरशेखचा उरूस असतो ना, तेव्हा खचाखच भरलेला असता, म्हणजे वाव नसता एक माणूस उभं राहूक सुद्धा, असा हा मैदान आहे. आणि ह्या बघा काय लोकेशन आहे सुंदर माहिती आहे. आता सूर्यनारायण उगवले आहे, सकाळची वेळ आहे ही. आणि काय माडच बघा कसं डुलताय तो एकटोच. आणि ह्या गावात ना अनेक मान्यवर भजनीबुवा होऊन गेलेले आहेत. त्यांचा क्रिकेट फेमस आहे, कारण इकडे ट्रॉफी पण बाबरशेख नावाची ट्रॉफीसुद्धा मोठी होतं इकडे. अनेक खेळाडू येतात इकडे बाहेर बाहेरचे. त्याच्यानंतर नाटक म्हणा, ढोल स्पर्धा, पालखी स्पर्धा, असे अनेक कलाकार आहेत या गावात. आणि भैरीजोगाईचं मंदिर आहे, बघण्यासारखं गाव आहे. तर तुम्ही कधी आलाव ना तर नक्की या, भेट द्या या गावास. अतिशय सुंदर गाव आहे. चला, बाय बाय.